लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यपाल सी पी राधाकृष्णन आज नाशिक शहर दौऱ्यावर आहेत. काही वेळापूर्वी त्यांचं ओझर विमानतळावरून नाशिकमधील शासकीय विश्रामगृहात आगमन झालेलं आहे. शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बैठकीला सुरुवात झालेली आहे. लोकप्रतिनिधींसोबत ही बैठक सुरू असून लोकप्रतिनिधी यांच्याकडून राज्यपाल एकूणच कामकाजाचा आढावा घेणार आहे. पालकमंत्री दादा भुसे, त्याचबरोबर नरहरी झिरवाळ, आमदार राहुल ढिकले, देवयानी फरांदे, सीमा हिरे, नितीन पवार, मुफ्ती मोहम्मद इस्माईल, हिरामन खोसकर हे देखील दाखल झालेले असून सर्वांच्या उपस्थितीत बैठकीला सुरुवात झालेली आहे. लोकप्रतिनिधी यांच्या बैठकीनंतर राज्यपाल विविध राजकीय पक्षांच्या लोकांसोबत देखील चर्चा करणार आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.